हाय, मी तेजश्री. आज ना मी घरच्या घरी थोडंसं स्किन केअर करणार आहे, कारण मला काही कारणास्तव बाहेर जाऊन पार्लरमध्ये वगैरे जाऊन फेशियल वगैरे किंवा स्किन केअर काही करता येत नाही आहे. तर घरच्या घरी फेशियल ट्राय करणार आहे मी काही घरचे इन्ग्रेडियंट्स यूज करून, जेणेकरून चेहऱ्यावरती काही हार्मफुल काही होणार नाही, पिंपल्स वगैरे येणार नाही. आता तर सध्या माझ्या चेहऱ्यावर काहीच नाही आहे, प्लेन आहे, बट थोडा खराब झाला आहे, थोडंसं टॅनिंग झालं आहे. प्लस मी तर सध्या घराबाहेर जात नाही आहे, पण तरी पण टॅ टॅनिंग तर झालंच आहे आणि व्हाईट हेड्स आणि ब्लॅक हेड्स खूप झालेत. तर घरच्या घरी म्हणजे बाहेर जाता येत नाही आहे, तर घरच्या घरी काहीतरी घरच्या सोप्या एकदम सिम्पल जे की आपल्याकडे क्विकली अवेलेबल असतात, इझिली अवेलेबल असतात, अशा काही गोष्टींमधून छान असं स्किन केअर करते, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, तुमचे काही सजेशन असतील तर तेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर काही वेगळं करत असाल तर तेही सांगा. आत्ता दसरा आलेला आहे, त्यानंतर दिवाळी आहे, तर मी बाहेर जाऊन काही केलेलं नाही आहे चेहऱ्याला. आणि असंही मला असं जास्त माझा विश्वास आहे की बाहेरच्या काही फेशियल किंवा क्लीनअप वगैरे त्या गोष्टींपेक्षा आपल्या घरच्या आणि घरगुती गोष्टींनी ना खूप लगेच ग्लो येतो चेहऱ्यावर, असा मला अनुभव आहे तसा. तर चला तर मग आता जास्त बडबड न करता आपण क्विक असं आपलं स्किन केअर स्टार्ट करूया. ओके, तर सगळ्यात आधी मी छान असा हँडवॉश केला आहे. त्यानंतर तुम पहिल्यांदा तर केस टाय करून घेऊया, बांधून घेऊया. तर तुमच्या चेहऱ्यावर जर ऑलरेडी काही मेकअप असेल तर तुम्ही तो आपल्याकडे वेट वाईप्स वगैरे असतात, सो त्यांनी आधी क्लीन करू शकता. आता मी घरातच आहे आणि मी आता संध्याकाळ झाली आहे, तर मी संध्याकाळीचे आत्ता एकदा मी चेहरा क्लीन केला होता. क्लीन केला होता in the sense face wash केला होता जस्ट. माझ्याकडे फेस वॉश किंवा आपले स्क्रब स्क्रबर वगैरे ते सगळं आहे, स्क्रब वगैरे, बट मला सुद्धा घरगुती पद्धतीनं करायचं आहे. तर चला तर मग आता स्टार्ट करू. सगळ्यात आधी तर आपण केस इथं बांधून घेतलेले आहेत, because ते छोटे छोटे मध्ये मध्ये येतात आणि माझे तर खूप सिल्की आहेत, ते येतातच मध्ये. त्यानंतर तुमच्याकडे असा बेल्ट असेल तर तो लावून घ्या, जेणेकरून असे पुढचे ते छोटे छोटे हेअर्स असतात ते येणार नाहीत. सगळ्यांकडेच असा बेल्ट अवेलेबल असेल असं काही नाही आहे, मला माहिती आहे, बट माझ्याकडे हा होता, मी कुठल्या तरी फंक्शनमधून हा घेतलेला आहे.
ओके, आता हे केस वगैरे सगळं बांधून झालंय. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला क्लिन्झिंग करायचं. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की फेसवॉश एकदा करून घ्या. जर तुमच्या चेहऱ्यावर मेकअप असेल तर तो रिमूव्ह करा, क्लिन्झर असेल तर क्लिन्झरनी करा, अदरवाईज तुमच्याकडे जर क्लिन्झर नसेल, वेट वाईप्स असतील तर त्यानेही क्लीन केलं तरी चालेल. आणि त्यानंतर एकदा फेसवॉश करा. आता मी केला होता त्यामुळे पुन्हा करत नाही. आता मी डिरेक्टली क्लिन्झिंगची स्टेप करते. तर आता घरगुती क्लिन्झर म्हणून काय यूज करू शकतो आपण, तर हे दूध आहे. तर आता हे माझ्याकडे तापवलेलं आहे, तुम्ही कच्चं पण घेऊ शकता. शक्यतो बरेच लोक कच्चं यूज करतात जेणेकरून ते पोर्स वगैरे ओपन करतं. पण आता जे आपल्याकडे आहे ते मी घेतलेलं आहे. आता जर तुमच्याकडे कापूस असेल तर कापसाच्या छोट्या तुकड्याने तुम्ही करू शकता, बट आता माझ्याकडे कापूस मला तर सध्या सापडत नाही, सो मी असं हातानेच क्लीन करणार आहे लावून. छान क्लिन्झर म्हणून काम करत आहे दूध. तसंही माझ्याकडे क्लिन्झर आहे, सेटाफिलचं क्लिन्झर माझ्याकडे आहे, बट मी आज सगळं नॅचरल पद्धतीने किंवा सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स यूज करून करायचं ठरवलं आहे. बघूया कसा ग्लो येतोय चेहऱ्यावर. ॲक्च्युली नॅचरल इन्ग्रेडियंट्सनी जरा जास्त ग्लो येतो असाही मला अनुभव आहे, because मी तसं ट्राय केलेलं आहे आधी एकदा. हे असं घरगुती फेशियल खूप क्विक आणि खूप सिम्पल. आणि सध्या तर मी माझं बाहेर जाणं बंद आहे काही कारणास्तव. ओके, आता आहे असं छान ह्यानी मसाज करूया पाच ते दहा मिनटं, जसं आपण क्लिन्झरने करतो. असंही माझ्या चेहऱ्यावर पिंपल्स तर मला नाही आहे किंवा असं पिगमेंटेशन वगैरे पण नाही आहे, फक्त ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स, म्हणजे व्हाईट हेड्स जास्त आहेत आणि थोडंसं ब्लॅक हेड्स पण आहेत इथं नाकावर. ते तर इथं कॅमेरामध्ये दिसणार नाही जास्त तर. आणि थोडीशी डेड स्किन आहे सध्या, आता बाहेर जाणं नाही आहे. सो डोळ्यांचं भोवती वगैरे मानेला करायचं असेल तर तुम्ही मानेला पण करू शकता. आता मी नाही करणार आहे मानेला, because ते मला पूर्ण टी शर्ट ओलं होऊन जाईल माझं.
कोण कोण असं घरगुती फेशियल क्लीनअप ट्राय करतं रे, मला कमेंट्समध्ये सांगा ना. फ्रूट्सचं सुद्धा करू शकतो आपण, जसं की बनाना असेल तर बनानाची साल आपण ती पण फेसवर थोडीशी ॲज अ स्क्रब म्हणून यूज करू शकतो, है ना. त्यानंतर अजून कोणतं फ्रूट आहे जे आपण यूज करू शकतो? पपई, पपई पण आपण यूज करू शकतो, राईट, ॲज अ स्क्रब म्हणून. पपईची साल किंवा पपईचं थोडंसं गर, त्याने पण म्हणजे फ्रूट च्या ह्यानं सुद्धा केलं ना खूप छान ग्लो येतो. ओके, आता हे ना ॲब्सॉर्ब व्हायला लागलं आहे स्किनमध्ये. ते एक पाच मिनटाची झालेली आहे मसाज. तर आता हे मी ना धुवून येते. ओके ओके तर आता मी फेस वॉश केला आहे, तरी पण ते थोडं दुधाचं असं थोडं चिकटपणा चेहऱ्यावर आहे. पण आता आपल्याला थोडीशी सेकंड स्टेप करायची, म्हणजे थोडीशी वाफ घ्यायची आपल्याला, चांगली स्टीम घ्यायची. आणि त्यानंतर आपल्याला हे जे व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स जे आहेत ना, इथं दिसत आहेत का नाही मला माहिती नाही, बट मला खूप आहेत इथं वगैरे आणि नाकावर, तर ते आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. तर भरपूर आणि छान वाफ घ्यायची, तर त्यानंतर ते इझिली निघतं. आता ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढण्यासाठी ती जी छोटी पिन मिळते तर ती इझिली कुठेही मिळते, असेलही तुमच्याकडे, तर ती आहे माझ्याकडे. सो त्यांनी मी ते काढणार आहे, जेणेकरून ते एकदम इझिली निघतं. दाखवते मी. ओके, तर ही ती पिन आहे. तर याला दोन्ही साईडला असे राऊंड टोक आहे, जेणेकरून ह्या राऊंडनी ज्या सर्कलने बरोबर असं आपल्याला प्रेस करून काढता येईल. ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स ह्यानी खूप इझिली निघतात आणि निघतातच, एकदम क्लीन होतो चेहरा. सो हे मी बाय केले, काहीतरी एक वीस पंचवीस रुपयाला हे मिळतं, असेलही मे बी बऱ्याच जणांकडे. तर चला तर आधी आता स्टीम घेऊया. ओके, आता वाफ छान घेतली आहे. आता हे हे पण छान उकळत्या पाण्यात धुवून घेतलं मी. आता हे जसं जसं फिरवलं ना थोडं दाब देऊन की ते व्हाईट हेड्स वगैरे ना निघून जातात, पण त्याला वाफ खूप घ्यावी लागते. हे बघा, हे निघतंय, बट मला हे जरा जास्त केलं ना मी की माझ्या चेहऱ्यावर असं व्हाईट हेड्स निघत आहेत. मी जरा जास्त केलं ना की माझ्या चेहऱ्यावर ते पित्तामुळे उठतं ना तसं उठतं खरं तर, त्यामुळे मी जास्त पण नाही स्किनला इरिटेट करत, खूप कमी आणि थोडा थोडा वेळ थोडा वेळ घ्यायची वाफ आणि थोडा वेळ हे करायचं, परत दोन दिवस गेले की पुन्हा करायचं, असं वगैरे करते मी.
तर हे आता मी पूर्ण क्लीन करून घेते. ओके, निघते गालापर्यंत छान असं निघायला हवं. त्यानंतर काही नाही, इथे पण असतं ना कपाळावर, तर तुम्हाला नाही आहे कपाळावर, मला फक्त थोडंसं कधीतरी छोटे छोटे दाणे असं पिंपल येतात, बट नाकावरच मला जास्तीचं आहे, नाकावर आणि गालावर ते इझिली निघतं. बट मी आता जास्त हार्म नाही करणार स्किनला, जास्त रफ नाही करणार, जेणेकरून तसं मला त्रास नाही होणार स्किनला. बट ते जोर लावून काढावं लागतं थोडं. ठीक आहे, आता मी हे थोडंसं धुवून येते. ओके, आता मी धुवून आली छान. आता आपल्याला स्क्रब करायचं आहे. तर स्क्रबसाठी आता चेहरा मी ओलाच ठेवला आहे because आपल्याला स्क्रब करायचं आहे. तर स्क्रबसाठी हे जे आता आपण मिश्रण तयार करून घेतलं, सो यामध्ये तुम्ही अजून ॲलोवेरा जेल पण घालू शकता. माझ्याकडे आहे ॲलोवेरा जेल, बट मी आता गुलाबजल घातलं आहे, तर मग ॲलोवेरा जेल नाही घा नाही घालत आहे. आता ही जी पेस्ट छान अशी घट्ट बनवली आहे, सो त्याने आपण स्क्रबिंग करू. आता हे जे स्क्रब आहे ना, तर यात बेसनपीठ यूज केलं आहे मी. तुम्ही जर क्लिन्झिंगला जर बेसनपीठ यूज केलं तर मग तुम्ही स्क्रबिंगसाठी स्क्रबसाठी तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता. थोडंसं तांदूळ पीठ अवेलेबल नसेल तर थोडंसं तांदूळ वाटून घेतलं करतेवेळी तर तरी चालेल. आता बेसन पिठाने ना क्लीन पण होतो चेहरा आणि ग्लो पण येतो आणि स्क्रब पण होतं. त्यातली त्यात आता हे माझं जे बेसन पीठ आहे ना, तर हे घरचं आहे. तर ते घरचं असल्यामुळे घरची डाळ दळलेली दळलेली असल्यामुळे ते थोडंसं खरबरीत आहे. तर तर हे स्क्रबसाठी खूप बेस्ट आहे. जे आयत्या डाळीचं पीठ असतं ना किंवा आयतं बेसन पीठ, तर ते इतकं असं असं दाणेदार नसतं, ते खूप प्लेन मऊ असतं, तर त्याने इतकं छान स्क्रब होणार नाही. तर तुमच्याकडे जर ते बेसन पीठ असेल तर बेसन पीठ तुम्ही क्लिन्झिंगला यूज करू शकता. आणि स्क्रबिंगसाठी तुम्ही, मी जसं सांगितलं, स्क्रब करण्यासाठी तुम्ही राईस फ्लोअर यूज करू शकता. थोडंसं तांदूळ घ्यायचं आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायचं, थोडंसं दरदरीत वाटायचं, जेणेकरून ते छान असं स्क्रब होईल. आणि स्क्रब तुम्ही एक पाच ते सात मिनटं करू शकता. ज्यांची ड्राय स्किन आहे, म्हणजे माझ्यासारखी, माझी पण ड्राय आहे, सो ड्राय स्किनसाठी पाच मिनटं स्क्रब म्हणजे पुरेसं झालं. आणि जर ऑइली स्किन असेल तर एक सात मिनटं, ऑइली किंवा नॉर्मल स्किन असेल तर एक सात मिनटं केलं तरी ओके आहे.
आणि मसाजच्या अशा काही स्टेप्सच आहेत असं काही नाही, किंवा सगळ्या स्टेप्स फॉलोच करायच्या असं काही नाही, बट फक्त एक लक्षात ठेवायचं की जिथे कुठे कराल, गालावर किंवा नाकावर किंवा पूर्ण आपल्या फेसवर, मानेवर, जिथे कुठे कराल तिथे फक्त सर्क्युलर मोशनमध्ये करायचं. तर असं वेगळं काही वेगळ्या काही स्टेप्स नसतात आपल्याला माहिती, सगळ्यांनाच घरगुती. तर फक्त जिथं कुठे कराल तिथे सर्क्युलर मोशनमध्ये करायचं. तर समजा नाकावर तुम्ही करताय तर तुम्ही दोनच बोटांनी करू शकता नाकावर, तर तिथे पण सर्क्युलर मोशनमध्ये करायचं. मग जो तुम्ही मसाज करत असू दे किंवा स्क्रब करत असू दे, क्लिन्झिंग करत असू दे, सर्क्युलर मोशनमध्येच करायचं, जेणेकरून ब्लड सर्क्युलेशन वाढतं स्किनमध्ये. आपण जे बाहेरचे फेशियल्स करतो, मला तर त्यांनी इतकं काही ग्लो वाटत नाही माझ्या चेहऱ्यावर. तेवढ्यापुरतं हा रिलॅक्स वाटतं, because एक छान मसाज होतो आणि थोडंसं जेव्हा आपण एकदम स्ट्रेस वगैरे असतो तेव्हा असं मसाज वगैरे केला फेसला तर छान रिलॅक्स वाटतं तेवढ्यापुरतं. बट मला तर चेहऱ्यावर असं माझा ग्लो वगैरे काही वाटत नाही, नॅचरल काय आहे तेच. उलट लोकांना वाटतं की महागड्या क्रीम्स वगैरे यूज केल्या तर जास्तीत जास्त ग्लो येतो किंवा थोडीशी स्किन टेक्स्चर सुधारतं, बट असं काही नाही आहे. म्हणजे मला तरी तसा अनुभव आलेला नाही आहे. ओके, आता हे सुद्धा ड्राय व्हायला लागले, तर आता हे मी वॉश करून येते. ओके, आता स्क्रब तर झाले, तर काहींच्या चेहऱ्यावरती थोडंसं रेडनेस येऊ शकतो स्क्रब वगैरे केल्यानंतर. तर किंवा जर गरज असेल मसाजची तर तुम्ही आयदर दुधावरची साय त्यांनी करू शकता, कारण आता आपण सगळे घरगुती इन्ग्रेडियंट्स यूज करतोय, तर तुम्ही साय यूज करू शकता. अदरवाईज हनी पण चालेल, आणि नसेलच तर आत्ता मी ॲलोवेरा जेल यूज करते, किंवा स्किप केली तरी चालेल प्रोसेस, बट छान असं मसाज करू पाच मिनटं, जेणेकरून चेहऱ्यावर असा रेडनेस वगैरे येणार नाही. किंवा स्किप केली तरी चालेल, ज्याला नाही करायची ही स्टेप त्याने. पण एक दोन मिनटं मसाज केल्याने उलट थोडासा ग्लो येतो चेहऱ्यावर.
ॲक्च्युली माझ्याकडे जे प्रॉडक्ट आहेत ना घरगुती, माझ्याकडे स्क्रब आहे हिमालयाचं किंवा सेटाफिलचं क्लिन्झर आहे आणि फेसवॉश आणि माझ्याकडे पॅक पण आहे, हेअर सॉरी फेस पॅक. तर त्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे ऑलरेडी अवेलेबल आहेत. मी त्यांनी पण करू शकले असते, बट मी विचार केला की आहे घरातच आपण, तर मग का नाही घरगुती इन्ग्रेडियंट्सने ट्राय करूया. सो म्हणून मी आज हे खूप दिवसांनी ट्राय करते, असं सगळं घरगुती यूज करून. ओके, छान तर डोळ्यांना वगैरे मसाज करायचा. सॉरी, लाईट येते. छान असं हे मुरवलं ना स्किनमध्ये तर ग्लो येतोय. आता तर फक्त जस्ट क्लीन दिसेल चेहरा, जेव्हा एक दोन दिवसांनी छान असा ग्लो येतो. ओके, किंवा मसाज क्रीम असेल तरी, आता मसाज क्रीम माझ्याकडे होती किंवा मॉइश्चरायझर आपलं त्याने केलं तरी चालेल, बट आता ते होतं माझ्याकडे, पण सगळं जर आपण नॅचरल इन्ग्रेडियंट्स यूज करतोय तर मग मी ते अवॉइड केलं आणि ॲलोवेरा जेलनी केलं मसाज. आता आपण मास्क लावूया. आता आपण फेस पॅकसाठी इथं मी घेतली आहे थोडीशी हळद, अगदी थोडीशी, जे की मी हातावरच घेते, आणि दुसरं म्हणजे हनी, थोडंसं हनी घेते, अगदी थोडंसं, आणि त्याचा आपण आता मिक्स करून पॅक लावणार आहोत. ज्यांच्या चेहऱ्या ज्यांच्या चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे असतात ना, सो त्यांच्यासाठी हा जो हनी आणि हळदीचा जो मास्क आहे ना तो खूप छान वर्क करतो. आता माझ्या चेहऱ्यावर तर पिंपल तर नाही आहेत, पण छान यानं ग्लो येतो, त्यामुळे मग मी हा अप्लाय करते. हनी असल्यामुळे थोडा स्प्रेड व्हायला थोडं जड जातं. आणि आफ्टर ऑल त्यामध्ये आपण हळद घातली आहे, त्यामुळे स्किनवरती साईड इफेक्ट तर कशाचा काही होणारच नाही आहे. आपल्याला माहिती आहे हळदीचा, हळदीचे गुण काय असतात ते तर आपल्याला माहितीच आहे. हळद अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे चेहऱ्यावर काही होत नाही.
थोडं राहिले आता कपाळावर. शक्यतो हनी आहे तर ते आपल्या भुवयांना वगैरे लागू नाही द्यायचं, असं काही होत नाही. बट मी तर डोळ्यांच्या इथं कोण कोण लावतं, मी तर सगळीकडे लावते. डार्क सर्कल मला असं ॲज सच नाही आहे. आत्ता मी जेव्हा स्टडी करत होते तेव्हा खूप होतं डार्क सर्कल्स, आत्ता नाही आहे मला काहीच, because आत्ता मी निवांत आहे घरात, झोपते आहे उशीरपर्यंत. ओके, आता हे लावलं आहे मी. आता हे आपण दहा मिनटं ठेवूया. माझा बेल्ट पण निघाला, केसही सुटले. ओके, आता हे दहा मिनटं ठेवते आणि मग वॉश करून येते. ओके ओके आता दहा मिनिटांनी मी धुतलेला आहे मास्क. ओके, दिसतोय ना थोडा फरक? ओके, आता मी पहिल्यांदा याला कोरडं करते. मी सांगितलं ना, ते केलं ना मी, ते व्हाईट हेड्स जर असं ते फिरवलं ना ती, तर हे मला असंच उठतं. त्यामुळेच मी आता जास्त नाही केलं आहे. अदरवाईज व्हिडिओ चालू नसते तर मी ते खूप करते जोराजोरात, बट ते आता ते व्हिडिओ तर खूप वेगळं दिसलं असतं, म्हणजे चेहऱ्यावर तर पूर्ण उठत असलं पित्तामुळे. ओके, आता हे झालेलं आहे. आता माझा चेहरा ना ड्राय पडेल. बऱ्याच जणांचा पडतो, ज्यांचं ड्राय स्किन आहे त्यांचा पडतो ड्राय, काहींचा नाही पण पडत, बट आता माझा खूप पडतो. तर आता मी एक माझं जे रोजचं मॉइश्चरायझर आहे तर ते लावते. तुम्हाला तुमचं मॉइश्चरायझर लावायचं असेल तर लावलं तरी चालेल, आणि नसेल लावायचं तर म्हणजे तसंच जर स्किन ठेवायची असेल रात्रभर असंच स्किनला थोडंसं रिलॅक्स तरी चालेल. आता हे जे मी माझं पॉन्ड्सचं रेग्युलरचं लावते मॉइश्चरायझर, जेणेकरून माझं हे ड्राय पडणार नाही. मला ड्राय स्किन आहे आणि हे ड्राय स्किनसाठी खास आहे हे मॉइश्चरायझर. ते पण आता समरसाठी घेतलं होतं मी, बट ते माझं अजूनही चाललं आहे. आता ह्यानं मी ना मसाज करते.
मला काहीही लावलं ना, फेसवॉश केला किंवा दुसरं काही लावलं, फेस मास्क वगैरे, त्यानंतर माझी स्किन खूप ड्राय पडते, तर हे मॉइश्चरायझर मला लावावंच लागतं. आणि हे मॉइश्चरायझर असं आहे की खास ड्राय स्किनसाठी आहे ना, सो लाईट वेट आहे आणि असं एकदम जेल बेस्ड असल्यामुळे ते असं स्किनवर ऑइली वगैरे दिसत नाही. काश माझी स्किन थोडी नॉर्मल असते तर हे असलं काही इश्यू चालू नसता. ड्राय आणि ऑइली स्किनवाल्यांना अशी थोडीशी तक्रार असते की आमची स्किन अशी, ड्रायवाल्यांची ड्राय, ऑइलीवाल्यांची ऑइली, बट जे नॉर्मल आहेत ते लकी आहेत म्हणायचं. त्यांच्या चेहऱ्यावरती असं पिंपल्स वगैरे नाही आहेत. ड्रायवाल्यांना पण नाही आहेत पिंपल, ऑइलीवाल्यांना येतात शक्यतो, बट ड्रायवाल्यांना ते सतत मॉइश्चराईज करावं लागतं, सतत ते ड्राय पडतं. ओके, आता मी हे लावलं आहे. तसंच हे गळ्याला कंटिन्यू केलं तरी चालेल, बट आता माझं टी शर्ट ओलं झालं असतं आणि मला झोपायचं आहे, आता रात्र झाली आहे, सो त्यामुळे मग मी ते हे नाही केलं आहे, चेंज नव्हतं केलं किंवा मी ते गळ्याला काहीच केलं नाही. गळ्याला पण करू शकतो आपण. ओके, तर आता झालेलं आहे असं. आता स्किन कशी दिसते, छान वाफ वगैरे घेतली आहे तर पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी बेटर तर दिसते, थोडी क्लीन दिसते आत्ता, कारण आत्ता आपण जस्ट क्लीनअप केलं आहे आणि ग्लो एक दोन दिवसांनी छान दिसतो. आता घरगुती मी जसं तुम्हाला सांगितलं की घरगुती इन्ग्रेडियंट्सने तसा बऱ्यापैकी छान असा ग्लो दिसतो. तर चलो नाव आता छान असं झोपायचं आहे, जेणेकरून स्किन छान प्रिपेअर होते. ओके, तर कशी वाटली व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत, जेणेकरून त्यांच्यापर्यंत माझं चॅनल नक्की पोहोचेल. आणि माझ्यासाठी काही सजेशन असतील तर ते पण कमेंट्स बॉक्समध्ये नक्की नक्की द्या, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतायत, तुम्ही बघताय आणि माझ्यात मी काहीतरी चेंजेस करू शकते. मला आवडेल सजेशन घ्यायला, because जे काय असेल ते मी माझ्या मनाने एकटी करत राहते, बट जर थोडंफार कोणाकडून काहीतरी थोड्याशा टिप्स मिळाल्या तर थोडं ॲड करू शकते मी माझ्या ह्याच्यामध्ये. तर चला आता छान हे मुद्दाम रात्रीचं केलं आहे किंवा रात्रीचंच करायचं स्किन केअर, जेणेकरून छान आपण एक झोप घेतली ना, सो सकाळी ग्लो छान येतो. आता आपण बघूया सकाळी ग्लो कसा येईल. चला तर मग व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि हो, चॅनलला माझ्या सबस्क्राईब नक्की करा. बाय.